चोरीपासून खुनापर्यंत रिसोड पोलिसांच्या कसोशीच्या तपासातून उघडकीस आले अकोला हत्या प्रकरण, तिघे आरोपी अटकेत. रिसोड पोलीस ठाणे, जिल्हा वाशिम येथे विश्वनाथ वायभासे, राहणार बोरखेडी यांच्या तक्रारीवरून श्री गजानन महाराज मंदिरात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी अमोल रामदास बायस्कर, राहणार तऱ्हाळा आणि सिद्धार्थ वामन दिपके, राहणार वाडी वाकद, तालुका रिसोड या आरोपींना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी मंदिराच्या दानपेटी फोडून रोख रक्कम व इतर साहित्य चोरी केल्याचे कबूल केले. चोरीचा काही माल त्यांनी भंगार व्यवसाय करणाऱ्या इरफान शहा अजीज शहा, राहणार वाकद, तालुका रिसोड याला विकला होता, जो पोलिसांनी जप्त केला. तिघांनाही अटक करून पी सी आर रिमांड दरम्यान पुढील सखोल चौकशी करण्यात आली. या चौकशीत दोघा मुख्य आरोपींनी रिसोड पोलीस ठाणे क्षेत्रातील मोटारसायकल व डेली नीड्स दुकानातील तीन वेगवेगळ्या चोरींची कबुली दिली. या सर्व घटनांमधून एकूण चौऱ्याऐंशी हजार सहाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी आधुनिक आणि तांत्रिक पद्धतीने घेतलेल्या तपासामुळे या दोघांनी अकोला जिल्ह्यातील टाकळी येथे रहिवासी नितीन जगदेव निखाडे, वय पस्तीस, याच्या खुनाची कबुली दिली. ही माहिती अकोला पोलिसांना देण्यात आली. यावर अकोला पोलिसांनी खुनाच्या घटनेची पुष्टी केली आणि रिसोड पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक गंभीर हत्याकांड उघडकीस आले. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकोला पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. या उल्लेखनीय यशामुळे अमरावती परिक्षेत्रात रिसोड पोलिसांचं कौतुक होते. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल व प्रभारी उपविभागीय अधिकारी निलमा आरज यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या प्रकरणात रिसोड पोलिसांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि कुशलतेने कामगिरी बजावत आरोपींना अटक केली. या कारवाईचं नेतृत्व ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सय्यद हारून, रामेश्वर नागरे तसेच पोलीस कर्मचारी रवी इरतकर, विनोद घौ घनवट, परमेश्वर भोने, रामेश्वर काळे, हेमंत सरकटे, रतन बावस्कर, विश्वास चव्हाण, सुशील इंगळे, रवी आढागळे, सतीश दिंडे, अमोल ठाकरे, चालक पोलीस कॉन्स्टेबल पारवे आणि इंगोले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या संपूर्ण तत्परतेमुळे आणि चिकाटीमुळे हे गुन्हे उघडकीस आले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.